भारतीयांसाठी अभिमानास्पद क्षण. भारतीय हवाई दलामध्ये ग्रुप कॅप्टन पदावर कार्यरत असणारे अधिकारी आणि अंतराळवीर Shubhanshu shukla यांनी आज AxiomMission4 च्या माध्यमातून अंतराळाला गवसणी घालत इतिहास रचला आहे. अभिमानाने आणि आनंदाने भरलेल्या प्रत्येक भारतीय मनात फक्त एकच वाक्य गुंजते आहे, सारे जहां से अच्छा हिंदोस्ता हमारा. 1984 साली पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेल्या राकेश शर्मा यांच्या उड्डाणाच्या तब्बल 41 वर्षांनंतर Shubhanshu shukla हे अंतराळात झेपणारे दुसरे भारतीय ठरले आहेत. त्यांचे लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन आणि अंतराळातील प्रवासासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा. त्यांच्या यशस्वी उड्डाणामध्ये ISRO आणि भारतीय हवाई दलाचा मोलाचा वाटा आहे. लोकनिर्धार चॅनलकडून त्यांचेही अभिनंदन.